नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे 2 जानेवारी 2025. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं आणि स्टॉक मार्केटमधील शिकण्यासाठी आणि प्रॉफिटमध्ये जावं हीच माझी देवाच्या चरणी इच्छा, अपेक्षा. मित्रांनो, ॲक्च्युली आज आपण जे स्टॉक बघणार आहोत ते सगळे बाय कॉल असणार आहेत, कारण तुम्ही आज बघितलं की स्टॉक मार्केटमध्ये खूप बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे, म्हणजे आज मार्केट दिवसभर बुलिश होतं. आता तुम्हाला माहिती असल्याप्रमाणे जोपर्यंत nifty इंडेक्स ह्या बुलिश राहतात तेव्हा जवळपास सगळे स्टॉक हे बुलिश राहतात, हे आपण मागे पण चर्चा केली होती. तर पहिला स्टॉक जो आहे आज जो बुलिश होता तो आहे PB fintech म्हणजे पॉलिसी बाजार. तर हा जो स्टॉक आहे याच्यामध्ये छान अशी बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे आणि त्याने शेवटचे जे क्लोज आहेत ते तोडलेले आहेत आणि आज व्हॉल्यूम पण बघाल तर व्हॉल्यूम फार त्याचा छान आहे. दुसरा स्टॉक जो आहे याच्यामध्ये तो आहे ITC. हा FMCG सेक्टरमधला स्टॉक आहे आणि याने बघितलं तर ही जी ब्ल्यू लाईन आहे ती ब्ल्यू लाईन आहे वीकली 20 EMA आहे, तर ती सुद्धा त्यांनी तोडलेली आहे आणि व्हॉल्यूम फार छान आहे. पहिली जी रेड कॅन्डल होती त्याच्यापेक्षा सुद्धा याचा व्हॉल्यूम खूप छान आहे आणि शेवटचे त्यांनी हाय तोडलेले आहेत. त्यामुळे हा स्टॉक जो आहे तो तुम्ही समजा लॉंग टर्मसाठी जरी विचार केला तरी लॉंग टर्मसाठी या स्टॉक जो आहे साधारणपणे 530चे लेवल गाठेल पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये. पण आपण एक इंट्राडेच्या उद्देशाने बघतोय, त्यामुळे मला असं वाटतंय की उद्या याच्यामध्ये एक बुलिश कॅन्डल तयार होईल इकडे. हा झाला दुसरा स्टॉक. तिसरा स्टॉक आहे अल्ट्राटेक सिमेंट. अल्ट्राटेक सिमेंटमध्ये बघाल तर खूप छान बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे आणि त्याने शेवटची जी कॅन्डल होती त्याचा हाय तोडलेला आहे आणि जो डेचा ब्ल्यू जी लाईन दिसते तुम्हाला या ठिकाणी, परत एक लाईन, ही जी ब्ल्यू लाईन दिसते तुम्हाला, तर ही जी ब्ल्यू लाईन आहे ती आहे 20 EMA, EMA 20, इथे 20 EMA आहे, ती पण तोडलेली आहे. पिंक लाईन पण तोडलेली आहे, म्हणजे तुम्हाला इथे एक बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे. तर उद्यासुद्धा याच्यामध्ये एक बुलिश कॅन्डल तयार होईल आणि तो हायपर्यंत तरी ॲटलिस्ट जाईल असं वाटतंय. तर आतापर्यंत आपण 3 स्टॉक बघितले. पहिला स्टॉक आहे पॉलिसी बाजार, दुसरा स्टॉक आहे ITC आणि तिसरा स्टॉक आहे अल्ट्राटेक सिमेंट. हे उद्या दोन तिन्ही स्टॉक बुलिश राहण्याची शक्यता आहे. परत मी सांगतो, हे मी जे सगळे तुम्हाला स्टॉक सांगतो हे इंट्राडेसाठी आहेत आणि ज्यांना पेपर ट्रेडिंग करायचं आहे, ज्यांना स्टॉक मार्केटचं प्रॅक्टिस करायचं आहे त्यासाठी आहेत. तुम्हाला मी पेपर ट्रेडिंग करायला सांगतोय. ज्यांना खरंच थोडा स्टॉक मार्केट जास्त अनुभवायचा आहे तो एक क्वांटिटी बाय करून सेल करू शकतो आणि कशा मुवमेंट आपल्याला होतात, स्टॉक मार्केट आपल्याला कसं घाबरवतं मध्ये मध्ये आणि ॲट the end ते बुलिश कॅन्डल कशी तयार करतात, हे सगळं तुम्हाला ऑब्झर्व करायचे आहेत. कुठे सपोर्ट घेतोय, कुठे रेजिस्टन्सपासून रिजेक्शन मिळते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये लाईव्ह शिकायच्या आहेत. म्हणून मी तुम्हाला हे सगळे स्टॉक सांगतोय. याच्यामागे या स्टॉक कोणी खरेदी करावा लाँग टर्मसाठी किंवा त्यांनी त्याचा फायनान्शियल ॲडवायझर म्हणून मी सध्या तुम्हाला काम करत नाही आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा. स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला शिकण्यासाठी मी सगळं करतोय. आतापर्यंतचा जो व्हिडिओ होता तो स्टॉकसाठी होता. आता मी पुढचं जे चार्ट घेणार आहे तो निफ्टीचा घेणार आहे आणि निफ्टीचा ॲनालिसिस आता आपण करतोय. ज्यांना स्टॉक मार्केटचे बिगिनर आहेत, ज्यांना आत्ताच सुरुवात केली आहे, त्यांनी इथून पुढे व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल किंवा स्टडीसाठी तुम्ही बघूही शकता. आता आपण निफ्टीचा चार्ट बघतोय. तर या स्क्रीनमध्ये इकडे हा डे चार्ट आहे. इथे क्लिक केलं तर इथे तुम्हाला डे चार्ट दिसतोय आणि इथे क्लिक केलं तर तुम्हाला वन आवरली चार्ट दिसतोय, बरोबर. आता वन आवरली चार्टकडे आपण जाऊया. पहिल्यांदा मी हा बघाल तर एका तासाच्या कॅन्डलचा आजचा हा चार्ट आहे, आजच्या तारखेचा. तर तुम्ही बघाल की मस्तपैकी छान आज ही मोठी बुलिश कॅन्डल, ही बुलिश कॅन्डल, ही बुलिश कॅन्डल, ही bullish candle, bullish candle, bullish candle, म्हणजे आज दिवसभर बुलिश कॅन्डल होत होत्या. जवळपास सगळ्या मारूबोजूस कॅन्डल होत होत्या. पण शेवटची जी कॅन्डल आहे ती तुम्हाला एक मी पॅटर्न शिकवला आहे, तो पॅटर्न आणि तो बिअरिश पॅटर्न आहे, तसली कॅन्डल तयार झालेली आहे. उद्या एक तासामध्ये समजा इथे मी इथे थोडं ड्रॉ करतो, उद्या एक तासामध्ये समजा इथे कॅन्डल रेड तयार झाली अशी, तर याचा असा अर्थ होतो की हा जो बिअरिश रिव्हर्सल पॅटर्न आहे तो काम करेल आणि उद्या स्टॉक मार्केट खाली असं येऊ शकतं. म्हणजे आज आपण एका तासाच्या कॅन्डलमध्ये जी कॅन्डलस्टिक पॅटर्न बघितला तर हा कॅन्डलस्टिक पॅटर्न हा बिअरिश रिव्हर्सल आहे आणि त्याचं कन्फर्मेशन यावं, म्हणजे खरंच त्या ठिकाणी कन्फर्मेशन मिळावं यासाठी ही उद्या जर अशी रेड कॅन्डल तयार झाली तर उद्या स्टॉक मार्केटमध्ये इथपर्यंत तरी स्टॉक मार्केट पडेल. हे आपण एक ॲझम्पशन करतो. म्हणजे आपण स्टॉक इंडेक्सचं ॲनालिसिस कसं करायचं याच्यासाठी मी तुम्हाला हे सगळं सांगतोय. आता हे आपण एक ॲनालिसिस केलं. आता आपण परत जाऊया की समजा उद्या गॅपअप ओपनिंग झाली, उद्या gap up opening झाल्यानंतर समजा ही जी ब्ल्यू लाईन आहे जिथे त्याला रेजिस्टन्स भेटला होता आणि इथे मस्त एक छानशी ग्रीन कॅन्डल तयार झाली ग्रीन कलरची, तर इथे रेड कलर आहे म्हणून रेड कलर नका पकडू, ग्रीन तयार झाली. तर पूर्ण एका तासाची जर कॅन्डल ग्रीन तयार झाली तर याचा असा अर्थ होतो की हा जो तुम्हाला गुलाबी रंगाचा बॉक्स दिसतोय हा वाला, तर त्याचा पूर्ण शेवटपर्यंत तो बुलिशनेस येऊ शकतो उद्या निफ्टीमध्ये. ह्या दुसरी गोष्ट पण आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. म्हणजे उद्या जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये इंडेक्स किंवा निफ्टीचं ओपनिंग कसं आहे त्याच्यावर पूर्णपणे अवलंबून राहणार आहे. समजा उद्या ओपनिंग ह्या ब्ल्यू लाईनच्या वरती असेल तर हा जो पॅटर्न तयार झाला आहे तो फेल झाला आहे, त्याचा काही उपयोग नाही. पण उद्या समजा इथे रेड कॅन्डल झाली पहिल्या तासामध्ये, याचा असा अर्थ होतो की निफ्टीने या पॅटर्नला रिस्पेक्ट केला आहे आणि या पॅटर्ननुसार उद्या nifty खाली पडू शकते. आता हे आपण दोन ॲझम्पशन्स केले की एक बुलिश पण ॲझम्पशन केलं आणि एक खाली पडेल याचं असंही ॲझम्पशन केलं. पण आपण काय करायचं आहे, आपल्याला एक कन्फर्म डिसिजन घेऊन जायचं आहे मार्केटमध्ये. त्यानंतर आपल्याला ते आपले डिसिजन रॉंग होतात, राईट होतात, हे आपल्याला उद्या मार्केट सांगेलच. आणि याच्यामध्ये लक्षात ठेवा की आपल्याला विचार करायची सवय राहिली पाहिजे स्टॉक मार्केटमध्ये. म्हणून तुम्हाला मी या सगळ्या गोष्टी सांगतोय. तुम्ही प्रत्येक वेळेस बरोबर असाल असं नाही, पण तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये जाण्यापूर्वी किंवा जाताना तुमचा एक फर्म डिसिजन असला पाहिजे की नक्की काय होऊ शकतं मार्केटमध्ये. आता आपण 1 आवरली चार्ट बघितला, आपण डे चार्ट बघूया. आता डे चार्टमध्ये तुम्ही बघत असाल तर त्यापूर्वी मी तुम्हाला थोडं समजावून सांगतो. पहिल्यांदा हा जो थोडा मोठा करतो, हा तुम्ही बघाल आता इथे जेव्हा चार्टमध्ये तर तुम्हाला हा पूर्ण एक रेड बॉक्स दिसतोय किंवा गुलाब बॉक्स, जो मगाशी पण आपण 1 आवरली चार्टमध्ये दिसत होता. आता प्रॉब्लेम काय आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तर चांगली मोठी मारूबोजू कॅन्डल झाली, एवढी मोठीच्या मोठी, आणि ती बॉक्समध्ये एंट्री केलेली आहे. मग जेव्हाही nifty बॉक्समध्ये एंट्री करते तेव्हा ती वरतीपर्यंत जातेच, हे आपण आधी पण बघितलेलं आहे. आता काय होतं आहे, आता समजा या निफ्टीला वरती जायचं आहे, पण अडथळे कुठे आहेत, अडथळे शोधणं महत्त्वाचं आहे, म्हणजे रेझिस्टन्स शोधणं महत्त्वाचं आहे. तर पहिला रेझिस्टन्स कुठला आहे याच्यामध्ये तो शोधूया. पहिला रेझिस्टन्स आहे ही ब्ल्यू लाईन. ही ब्ल्यू लाईन आहे ती वीकली 20 EMA आहे, म्हणजे 20 आठवड्याची मुव्हिंग ॲव्हरेज आहे. तर ही तोडणं जरा कठीण आहे फार. तर ती कुठल्या लेवलला आहे, तर ती लेवल आहे 24,260. 60च्या ऐवजी मी तिथे 250 पकडतो, स्ट्राईक प्राईस 50 किंवा 60 पकडा. म्हणजे आपल्याला इथे समोर असं दिसतंय की 24,250 किंवा 24,260चा रेझिस्टन्स स्ट्रॉंग आहे. आता त्याच्यामध्ये दुसरी कुठली गोष्ट झाली आहे, त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी झाली आहे, तुम्ही इथे जरा निरखून बघाल तर तुम्हाला इथे ही जी ग्रीन लाईन दिसते ही पिंक लाईन दिसतीये, या सुद्धा तिथे रेजिस्टन्स म्हणून काम करतायत आणि ह्या एका दिवसाच्या म्हणजे डेच्या मुव्हिंग ॲव्हरेज आहेत आणि त्या 50ची मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि एक 100ची मुव्हिंग ॲव्हरेज आहे. 50च्या मुव्हिंग ॲव्हरेजला आपण पिंक कलर दिला आहे, 100च्या मुव्हिंग ॲव्हरेजला आपण ग्रीन कलर दिला आहे. म्हणजे तिथे तीन मुव्हिंग ॲव्हरेज आहेत. मुव्हिंग ॲव्हरेज कुठल्या कुठल्या? 50ची, 100ची, ही डे वाईज आहे आणि वीकली मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे, वीकली मुव्हिंग ॲव्हरेजमध्ये 20ची. ह्या तिन्ही मुव्हिंग ॲव्हरेज रेजिस्टन्स म्हणून काम करतायत. त्यामुळे इथे एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. म्हणजे त्या लेवलला मार्केटने जाणं म्हणजे तिथे खूप ताकद लावायला लागणार आहे निफ्टीला, असं मला वाटतंय. त्यामुळे आपल्याला दुसरा पॉईंट पण समजला की उद्या निफ्टीला खूप मोठा रेजिस्टन्स आहे. आता याच्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी प्लस आणि मायनस पॉईंट एकत्र करूया. आता पहिल्यांदा आपण सगळे ॲझम्पशन समोर ठेवूया. पहिल्या ॲझम्पशनमध्ये बघितलं की आपण वन आवरली चार्टमध्ये बघितलं की काय होतं ते वन आवरली चार्टमध्ये बघितलं, त्याच्यामध्ये दोन ॲझम्पशन्स ठेवले. याच्यामध्ये डे चार्टमध्ये बघितलं की आपण तिथे ॲझम्पशन्स ठेवले की तिथे रेजिस्टन्स खूप स्ट्रॉंग आहे. आता पुढचा जो आहे तो ओपन इंटरेस्टचा. तर आपण ओपन इंटरेस्टच्या ठिकाणी जातोय. हा niftytrader.in म्हणून एक वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्हाला मिळू शकतं. तर तुम्ही इथे बघाल तर जो ओपन इंटरेस्टचा डेटा आहे त्यामध्ये बघाल तर इथे सध्या जिथे ॲट the money G strike आहे 24,200ची, तिकडे कॉल रायटर्स भरपूर आहेत आणि पुट रायटर्स कमी आहेत. म्हणजे इथे सांगताय की कॉल रायटर्सची ताकद जास्त आहे, म्हणजे बिअरिश लोकांची ताकद जास्त आहे. आता चेंज इन ओपन इंटरेस्टकडे जाऊया आपण परत. चेंज इन ओपन इंटरेस्टकडे गेल्यानंतर आपल्याला इथे दिसतंय की 24,200च्या लेवलला पुट रायटर्सचं ॲडिशन झालं आहे. पुट रायटर्सनी आपली ताकद वाढवली आहे. भले टोटल ओपन इंटरेस्ट त्यांचा कमी जरी असेल तरी आज तिथे ओपन इंटरेस्ट वाढलेला आहे. हा जो मी ओपन इंटरेस्ट बोलतोय तो ऑप्शनमधला आहे, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. म्हणजे आपल्याला ओपन इंटरेस्टचा डेटा तर सांगतोय की तिथे मिक्स आहे, म्हणजे टोटल ओपन इंटरेस्ट जो आहे तो कॉलचा जास्त आहे आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट जो आहे तो पुटचा जास्त आहे. म्हणजे मी ॲट the मनीचा विचार करतोय. आणि इथे जर तुम्ही जर पुढच्या स्ट्राईकबद्दल विचार करायला लागला तर तुम्हाला दिसेल की इथे चेंज इन ओपन इंटरेस्ट ही या स्ट्राईकवरती जो आहे, म्हणजे 300ची स्ट्राईक आहे, ही 300ची आहे, 250 आणि 350च्या मध्ये तिकडे कॉल रायटर्स जास्त आहेत चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये. तसंच इथे ओपन इंटरेस्टमध्ये जरी बघाल तर तुम्ही 300च्या स्ट्राईकवरती कॉल रायटर्स जास्त आहेत, जे तुम्हाला लक्षात येते की इथे सुद्धा ओपन इंटरेस्टचा डेटा सांगतोय की इथे कॉल रायटर्सची ताकद जास्त आहे. भले चेंज इन ओपन इंटरेस्ट जरी 200वर वाढला असेल तरी 300वरती कॉल रायटर्स जास्त आहेत ओपन इंटरेस्टमध्ये सुद्धा टोटल ओपन इंटरेस्टमध्ये सुद्धा आणि चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये सुद्धा. सध्या दोन गोष्टी सांगतायत की तुम्हाला तिथे गडबड आहे. आता मी पुढचा एक नवीन गोष्ट आज ॲड केली आहे, ती म्हणजे फ्युचर्सची, म्हणजे nifty फ्युचर्स. आता nifty फ्युचर्समध्ये काय आज काय झालं आहे ते बघूया. म्हणजे nifty फ्युचर्सचा जो चार्टवाला पार्ट आहे तो बघूया. सगळ्यात पहिल्यांदा बघा की इथे 26 तारखेला फ्युचर्सच्या डेटामध्ये ओपन इंटरेस्ट वाढतो आहे, परत वाढतो आहे, परत वाढतो आहे, कालच्या तारखेला परत वाढतो आहे. पण आजच्या तारखेला हा जो त्याचा हाय आहे वरचा, त्याच्यापेक्षा इथे डेटा कमी आहे. म्हणजे आज ओपन इंटरेस्ट कमी झाला आहे. मग ओपन इंटरेस्ट झाला आहे तरी किती कमी आहे? तर आज बघाल तर 30 जानेवारी 2025च्या एक्सपायरीमध्ये चेंज इन ओपन इंटरेस्ट हा मायनसमध्ये आहे आणि मायनस म्हणजे ती खूप मोठी पर्सेंटेजनी आहे. म्हणजे जवळपास 6,17,725 ओपन इंटरेस्ट तिथून एक्झिट झाला आहे किंवा त्यांनी ती कव्हर केली आहे किंवा शॉर्ट कव्हरिंग असं म्हणतात त्याला. म्हणजे इकडे जे शॉर्ट केलेले पोझिशन आहेत त्यांनी क्लोज केलं, त्यामुळे आज nifty ची किंमत वाढली. म्हणजे nifty आज अप होती कारण तिकडे शॉर्ट कव्हरिंग झालं आहे, हे महत्त्वाचं आहे. शॉर्ट कव्हरिंग म्हणजे वीक मार्केट आहे, स्ट्रॉंग मार्केट नाही आहे. हे ज्यांना ओपन इंटरेस्टचा डेटा कळतो त्यांना हे माहीत असेल. आता मी परत जातो nifty च्या चार्टमध्ये. आपल्याला दोन तीन गोष्टी ज्या समराईज करायच्या आहेत त्या आपण समराईज करूया. त्या म्हणजे आपण जे आत्तापर्यंत डेटा बघितला तो. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला जो डेचा चार्टवरती काय सांगताय, डेच्या चार्टवरती सांगताय की रेझिस्टन्स जो आहे खूप स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे. याचा असा अर्थ होतो की मार्केट खाली पडू शकतं. परत दुसरं गोष्ट आहे की जो 1 आवरली चार्टवरती सांगताय की तिथे एक बिअरिश रिव्हर्सल पॅटर्न तयार झाला आहे, त्याचा असा अर्थ होतो की मार्केट खाली जाऊ शकतं. तिसरं गोष्ट आहे की ओपन इंटरेस्टचा जो डेटा आहे, मी ऑप्शनचा बोलतोय, ऑप्शनचा ओपन इंटरेस्टचा डेटा आहे तो सांगतोय की 24,300ची जी लेवल आहे ती लेवल खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे इथे स्टॉक मार्केट पडू शकतं. आणि फ्युचर्सचा डेटा सांगतोय, फ्युचर ओपन इंटरेस्टचा डेटा सांगतोय की शॉर्ट कव्हरिंग झाल्यामुळे मार्केट आज अप होतं, त्यामुळे असा अर्थ होतो की सध्या तरी मार्केट अजून पण वीक आहे, कारण आज मार्केट लॉंग नव्हतं. आता ह्या सगळ्या डेटा आपल्याला चारीचा सांगतोय की उद्या मार्केट जरी वरती जाणार असेल तर त्याला एक रेझिस्टन्स आहे, तो म्हणजे रेझिस्टन्सची लेवल आहे 24,273-74, किंवा जास्तीत जास्त उद्या मार्केट जर वरती गेलं तर ते 24,300 पर्यंत जाईल असं मला वाटतंय. तिथून ते मार्केट खाली पडेल असं माझं एक मत आहे. आता याच्या विपरीतही घडू शकतं. जर उद्या मार्केट गॅप अप ओपनिंग दिली वरून तर हे 24,300चे जे कॉल रायटर्स असतील ते सुद्धा आपली लॉसमध्ये पोझिशन बुक करू शकतात आणि पळून जाऊ शकतात किंवा एक्झिट करू शकतात. हेही तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. उद्या जेव्हा मार्केट ओपन होईल त्यानंतर आपले व्ह्यूज कसे चाललेत ते आपल्याला समजतील. आणि मार्केटमध्ये मी परत सांगतो, लाईव्ह मार्केटमध्ये होणारा चेंज इन ओपन इंटरेस्टचा डेटा हा फार क्रुशियल आहे, खूप महत्त्वाचा आहे. आपण जो अभ्यास करतोय तो एंड ऑफ the डेचा डेटावर करतोय आणि end of the day data कधी कधी चुकीचाही ठरू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण त्याच्यामुळेच तुम्हाला फ्युचरमध्ये येणारे जे व्हिडिओज असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबवरती किंवा तुमच्या स्क्रीनवरती दिसतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॅमिलीमध्ये, मित्रांच्या ग्रुपमध्ये पाठवा. धन्यवाद. Thank you very much.